बऱ्याच वेळा मी तुमच्याकडनं मी ऐकले की तुम्ही बऱ्याच वेळा लोकांना आव्हान करता की नवीन निर्माते असतील, तुमचं प्रोडक्शन हाऊस आहे आणि बऱ्याच लोकांना चित्रपट काढायचा असतो, पण ते इंडिव्हिज्युअल चित्रपट काढणं की तेवढी ताकद पोहोचत नाही, कारण शूटिंग करणं, पोस्ट प्रोडक्शन, बाकी त्याचं मार्केटिंग, त्याला अनुभव नसतो. मग तुमच्यासारखा एखादा अनुभवी निर्माता आहे तर त्यांना एकत्र येऊन करायला पाहिजे असं तुम्हाला नेहमी वाटतं. मग अशी काही लोकांना घेऊन तुम्ही चित्रपट केलेत का, किंवा काय कल्पना आहे पुढे अशी?
मी शंभर टक्के म्हणजे की याच्यामध्ये प्रयत्न केला आणि काही चित्रपट केले.
हम्म, हम्म.
तर त्या त्या चित्रपटामध्ये असा अनुभव आला की एकत्र येतो पण विचार जुळत नाही.
बरोबर, हां.
हा एक प्रकार फार मोठा त्या तस प्रॉब्लेम येतो.
हम्म, हम्म.
कारण एखाद्याला स्टोरी पटली, एखाद्याला पटत नाही.
हम्म, हम्म.
हाही त्याच्यामध्ये बऱ्याच प्रका प्रकारे अनुभव वेगवेगळा येतो. पण एकत्र चित्रपट येण्याने काय होईल की आर्थिक गोष्ट मजबूत होते, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
आणि तुम्हाला ज्या प्रकारे स्टोरी हवी, काय होतं की ऐतिहासिक चित्रपट काढायचं म्हणलं तर आर्ट डिरेक्टरचं फार मोठं काम असतं आणि त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज चालत नाही त्या गोष्टींचं.
सगळ्याच कॉस्ट्युम, आर्ट, मेकअप, कलाकार, लोकेशन सगळंच.
कॉस्ट्युम, आर्ट्स वगैरे, पैसा आला तर शिवाजी महाराजांचं पात्र दिलं, त्याचा आवाज दमदार नसेल, काय नसेल, आणि तुम्ही जर अशा माणसाला जर कॅरेक्टर दिलं तर उपयोग नाही.
हम्म, हम्म.
मग तुम्हाला दमदार आवाज म्हणजे आपले कोल्हे साहेब असतील म्हणा, किंवा अजून त्या ताकदीचे त्या ज्याला काय म्हणतो की कॅरेक्टर निभवण्याची ताकद आहे, नाना पाटेकर असेल म्हणा, असे लोक निभवतात.
हम्म.
संभाजीराजांचं समजा कार्य किंवा काही अशा गोष्टी असतात, तर त्यावेळेस तुम्हाला पैसाही लागतो आणि आर्टचंही मटेरियल लागतं, म्हणजे फार मोठ्या लेव्हलला ते करावं लागतं.
बरोबर. म्हणजे तुम्ही तुमचं म्हणणं आहे की एकत्र ताकद, पैशाची ताकद येते, प्लॅनिंग होतं तयार आणि सगळ्याच ऑडियन्स पण चांगला मिळतो.
हां, मग तो शंभर दोनशे कोटीचा चित्रपट जेव्हा बनला जाईल किंवा शंभर कोटी मराठी चित्रपट समजा ठीक आहे, एक कोटीच्या वर जात नाही, दोन कोटीच्या वर जात नाही, मी तो दहा कोटीचा बनवला, पण ती कलाकृती एकदा प्रमोशन केलं आणि आपल्या मराठी लोकांना पण सवय झाली की मोठ्या ग्रँजर लेवलला चित्रपट जर बनला, कॉम्प्रोमाइज जर नसेल तर तो चित्रपट चालतो.
हम्म. बरोबर आहे. हां, झाली पाहिजे. नाही होतं ना. आता आता जी हल्लीची परिस्थिती, कांतारा पहिला चित्रपट झाला तो छोट्या बजेटमध्ये झाला.
हां हां,
आता चॅप्टर वन जो आलेला आहे तो मोठ्या प्रमाणावरती आता रिलीज केला आहे.
रिलीज केला आहे.
तर मग आपल्या हिंदी चित्रपट पण काही आता जसं तुंबाडसारखा चित्रपट असेल, मुंजासारखा चित्रपट आहे, तर बरेच सिनेमे चालत आहेत की आता मांजरेकरांचा पुन्हा शिवाजीराजे भोसले तोही चांगला चित्रपट चालेल आता सगळ्यात.
हां हां, चालेल सर.
मग हे करताना मग छोटे छोटे चित्रपट लोक पाहत नाहीत बऱ्याच वेळा.
हां, असं होतं ते.
हां, म्हणजे आता आता हल्ली ऑप्शन खूप आहे, मराठी, हिंदी, साऊथचे आहेत, हॉलिवूडचे चित्रपट आहेत, ॲनिमेशन चित्र ॲनिमेटेड चित्रपट आहेत.
खूप ऑप्शन आहे.
कारण दोनशे प्रत्येकाला तिकीट तर सेम आहे. मग आपण हे म्हणजे मलाही आज वाटतं की मी पन्नासहून अधिक चित्रपट केले, जवळजवळ बावीस तेवीस वर्ष मी काम करतोय. मलाही असं वाटतं की आता मी वर्षाला पहिले पाच पाच सिनेमे करायचो, म्हणजे आपणच एका वर्षात किती पिक्चर केलेले आहेत.
हां हां, केले. हां,
पण आता ते नाही होत, कारण आता विषय चांगला पाहिजे, बजेट पाहिजे, किंवा आपण केलेला चित्रपट रिलीज होईल तरच करण्यात अर्थ आहे.
एक्झॅक्टली.
मग ही लोकं तुम्ही जुळवण्याचा प्रयत्न करता, एका लाईनवरती ट्रॅकवर घेता, मग ते होतं का? म्हणजे शेवटपर्यंत निभावलं जातं काही गोष्टी सगळी?
नाही, कसं होतं की मुळातच अ, शेवटपर्यंत जाण्यासाठीच पैसा लागतो.
हम्म, हम्म, हम्म.
आपली गंमत काय होती की अ, चांगला चित्रपट तर बनवायचा आणि आपले नवीन आलेले दिग्दर्शक आणि फसवणारे पण दिग्दर्शक आहे मार्केटमध्ये, ते असं करू ते तसं करू, आणि बऱ्यापैकी ते पिक्चर चित्रपट निर्मित व्हायच्या अगोदरच खूप पैसे खाऊन बसतात, विनाकारण खर्च करतात. हे तर मला नाही की सगळ्यांनाच माहिती या गोष्टीचा. आणि मग पोस्ट प्रोडक्शनला पैसे उरत नाही त्यांच्याकडं, परत रिलीजला पैसे उरत नाही, हे असे सगळे प्रश्न तयार होतात.
हम्म.
आणि मग आता हा सरगम नावाचा सिनेमा काय कोटीत झाला आहे, दीड ते दोन कोटी रुपये खर्च झाले.
बरोबर आहे.